नमस्कार, Ajinkya Maharashtra News channel, एका सामान्य माणसाची अनोखी सुरुवात. संपादक संतोषजी लांडे. आज खऱ्या अर्थाने आपण आलेलो आहोत राळेगण सिद्धी या ठिकाणी थोर समाजसेवक अण्णाजी हजारे आणि अण्णा हजारे यांच्या घरी आपण आलेलो आहोत. मी अण्णांना बऱ्याच वर्षापासून पाहत आलोय. आज खऱ्या अर्थाने त्यांची मुलाखत घेण्याचा योग आला आणि या ठिकाणी तो योग आणला गेला श्री महंत डॉक्टर श्रीकांतदासजी धुमाळ महाराज. या दोघंही आज थोर आपल्या समोर आहेत आणि थोर समाजसेवक अण्णा हजारेंना मी विचारू इच्छितो की अण्णा, आज तुम्ही खरे हे महाराष्ट्राचं एक भूषण आहात आणि या महाराष्ट्राचं भूषण बनत असताना ज्या खाच खळग्यातून तुम्ही गेलात त्या खाच खळग्याला कशा पद्धतीने पार करत तुम्ही इथपर्यंत पोहोचलात?
तसे लहान वयात आईचे संस्कार, आईने जे माझ्या जीवनावर संस्कार केले, कधी खोटं बोलायचं नाही, कोणाची चोरी करायची नाही, कोणाची लबाडी करायची नाही, नेहमी समाजाचं भलं करावं. नाही समाजाचं भलं करता आलं तर वाईट तरी करू नये, अशी बाळकडू पाजायची. त्याच्यामुळं मला जीवनामध्ये आईच्या या संस्कारामुळं थोडे सवय लागली. आणि वयाच्या 17 वर्षी एक विचार आला की माणसं का जगतात? जन्माला येतात रिकाम्या हाताने, जातात रिकाम्या हाताने, आयुष्यभर माझं माझं मानतात आणि एक दिवस रिकामे निघून जातात, मग जगतात का? उत्तर मिळत नाही. एक दिवस मी ठरवलं आत्महत्या करायची, पण ईश्वराची कृपा, मी ठरवलं की जगायचं ते समाज आणि देशासाठी आणि मरायचं ते समाज आणि देशासाठी. पण 17 वर्षात मी एक ठरवलं की लग्न करायचं नाही. लग्न करावं तर चूल पेटवण्यात वेळ जाईल, म्हणून मी ठरवलं लग्न करायचं नाही. पण लग्न करायचं नाही असं म्हटलं तरी बोलायला सोपं आहे, आचरण करणं एवढं सोपं नाही. आज माझं वय झालं 90 वर्ष, एवढा सुद्धा दाग नाही, एवढा तिडा एवढा, एवढं निष्कलंक जीवन, त्याची कृपा आहे. म्हणून मी आजपर्यंत जीवन जगलो. मग याच्यातून पुढे पुढे समाजाच्या भल्यासाठी माहितीचा अधिकार, दप्तर दिरंगाई, बदल्यांचा कायदा असे 10 कायदे केले.
वेगळे वेगळे कायदे. हा देश कायद्याच्या आधाराने चाललाय. कायदे सर्वश्रेष्ठ असतात, कायद्याच्या वर कोणीच नसतं. आणि कायदा जर झाला तर कायद्याप्रमाणे सरकारला काम करावं लागतं. म्हणून मी कायद्याचा आधार घेतला आणि कायद्याचा आधार घेऊन नवीन नवीन कायदे केले. आता लोकपाल, लोक आयुक्त अलीकडंच लोकपाल केंद्रातला, केंद्रामध्ये लोकपाल, लोक आयुक्त करावं लागलं सरकारला. पण एक आहे की स्वतःच काही नाही, फक्त झोपण्याचा एक बिस्तर आहे, जेवणाचं ताट आहे. बँक अकाउंट कुठे असतो माहीत नाही. माझा बँक अकाउंट कुठे असतो माहीत नाही. पण आनंद जीवनात एवढा आनंद लखपती करोडपतीला सुद्धा मिळत नसेल एवढा आनंद असतो. त्या आनंदात मग्न असतो. किती आनंद आहे शब्दाने व्यक्त होत नाही.
अण्णा, तुम्ही एक थोर समाजसेवक आहात आणि एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व महाराष्ट्राला लाभलेलं आहे. अण्णा, मला एक सांगा की खऱ्या अर्थाने या युवा पिढीला काय प्रेरणा तुम्ही द्याल? आता कशाची गरज आहे?
नव्या पिढीला माझे एकच म्हणणं आहे, सांगणं आहे की अण्णा हजारेची नकल करू नका. एवढं सोपं नाही, फार अवघड आहे. पण अण्णा हजारेचे मी असं जरी म्हणत असलो तरी समाज आणि देशासाठी जे जे करणं शक्य आहे ते ते करत राहा. जे समाज हिताचं काम आहे, देश हिताचं आहे, हे असे कामं करत राहा. म्हणून माझी विनंती एकच आहे की अण्णा हजारेची नकल करू नका म्हटलं, असं म्हटलं तरी तुम्ही समाज आणि देशासाठी काही जे करणं शक्य आहे ते करत राहा.
अगदी अण्णा बरोबर आहे आपण जे बोलत आहात. खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर तुम्ही निस्वार्थ समाजसेवा केलेली आहे. समाजसेवेचा महामेरू म्हणजे अण्णा हजारे असं म्हटलं जातं. आणि हे ब्रीद इथून भविष्यामध्ये ह्या कलियुगातल्या येणाऱ्या भामट्या जे काही राजकीय पुढारी आहेत किंवा भामटी जी लोक आहेत यांच्यापासून ह्या गोष्टी कशा आपण जपल्या पाहिजेत?
यांच्यापासून
भुरटी जी आत्ताचे जे समाजसेवक आहेत या समाजसेवकापासून अण्णा तुम्ही त्यांना काय प्रेरणा देईल ह्या समाजसेवकांना?
कोणला?
आत्ताची जी समाजसेवा करत आहेत त्या लोकांना तुमच्याकडनं काय समज आहे, म्हणजे काय उद्देश आहे त्यांचा?
सेवेचा अर्थ आहे निष्काम कर्म.
फलाची अपेक्षा न करता केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते.
अगदी खरं.
कोणी जर फलाची अपेक्षा करून स्वतःच्या स्वार्थासाठी करत असेल तर ती सेवा होत नाही, ती मेवा. सेवेच्या ऐवजी मेवा खातात, सेवा नाही. सेवेचा अर्थ निष्काम कर्म. मी माझ्या आयुष्यात जे कर्म केलं ते निष्काम भावनेने केलं, कुठल्याही फलाची अपेक्षा केली नाही. माझं 70 वर्ष झाले घरात गेलो नाही. भावांचे मुलांचे नाव काय माहीत नाही, कधी घरात गेलो नाही. सेवा करायची.
खऱ्या अर्थाने खरी समाजसेवा म्हणजे कर्मरूपी जी सेवा असते, जी निष्पाप लोकांची न करण्यापेक्षा निष्कलंक केली जाते, अशी सेवा थोर समाजसेवक अण्णा हजारे यांनी केली. आणि त्यांची आपण मुलाखत घेताना एक आनंद वाटतोय की ही सेवा प्रत्येकाने करावी आणि तो कर्मरूपी आशीर्वाद घ्यावा. आणि हा आज आशीर्वाद घेण्याचं जे भाग्य लाभलं असे आमचे महंत श्री डॉक्टर श्री श्रीकांतदास महाराज धुमाळ यांच्यामुळे आज इथपर्यंत आम्ही येऊ शकलो. आणि आज अण्णांबद्दल थोडीशी मुलाखत घेण्याची आम्हाला वेळ मिळाली. तर खऱ्या अर्थाने मी महाराजांना विचारतो की महाराज, आज थोर समाजसेवक अण्णा हजारेंच्या इथं आपण आहोत आणि ज्या पद्धतीने आज अण्णा तुमचे संबंध मी पाहतोय, तर हे खऱ्या अर्थाने म्हणजे नाही का एका छोट्या भावाला मोठा भाऊ सांगतो अशा पद्धतीचे आज मला तुमचे संबंध दिसले. या संबंधावरती, या रिलेशनवरती तुम्ही काय सांगाल?
एक तर मगाशी मी जे बोललो की अण्णांची पहिली बैठक होती नगर जिल्ह्याची, त्या बैठकीला मी होतो. आणि अण्णांनी त्यावेळेस ज्या समाजसेवा काय आहे आणि आपण काय केलं पाहिजे यावर जे भाषण केलं होतं, त्या भाषणाचं आमच्या डोक्यात फिक्स पॉईंट झाला की समाजसेवा सोडून जगामध्ये दुसरं तुम्हाला काही पुण्य मिळू शकत नाही. आणि आजपर्यंत अण्णांना जितक्या जितक्यात मी कुठं काही काम झालं असेल किंवा मला एखादी पारितोषिक पद मिळालं, त्या त्यावेळेस मी अण्णाकडे आलोय. कारण हा आशीर्वाद खूप महत्त्वाचा आहे. मित्रप्रेम हा वेगळा भाग आहे, पण अण्णा गुरु या प्रमाणे जे जे लोक आजपर्यंत मानतात ते आजपर्यंत अण्णांच्या पावलावर पाव देऊन चालले की कुठेही गेलं तर आपण समाजसेवा करावी. त्या पद्धतीनं मी आज इतक्या 25-30 वर्षापासून अविरत माझी सेवा चालू आहे, अन्नदान चालू आहे. आणि तुम्ही सगळे माझ्याबरोबर असतात, त्यामुळे तुम्हाला सगळं माहिती आहे की आलेल्या ह्या धनसंपदा ज्योतिषशास्त्रात किंवा ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आणि वास्तुशास्त्रात किंवा इतर मी जातो, त्यात आलेल्या मानधनातून मी सर्व समाजसेवा चालू करतो आणि ती अविरत चालू राहणार आहे. अण्णांनी जे सांगितलं, जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत सेवा करीत राहा, मेव्याची अपेक्षा करायची नाही, म्हणजे तिथं आपल्याला मेवा चांगला मिळेल. जय
अगदी खरंय. दोन्ही रत्न या ठिकाणी आहेत.
थोर समाजसेवक अण्णा हजारे आपल्या समोर आहेत आणि डॉक्टर श्री महंत श्रीकांतदास महाराज धुमाळ हेही या ठिकाणी आहेत. दोन रत्न म्हणायला हरकत नाही आणि हे अशी रत्न आपल्या महाराष्ट्रात आहे म्हणून आजही आपण निस्वार्थ समाजकार्य करू शकतो आणि तेही अशा दोन व्यक्तींचीच नव्हे तर अशा अनेक चांगल्या व्यक्तींची प्रेरणा घेऊन. तर धन्यवाद, आपण अतिशय थोडक्यात पण चांगली मुलाखत आमच्या Ajinkya Maharashtra News चॅनेलला दिली त्याबद्दल आपले आभार. Ajinkya Maharashtra News सहसंपादक गणेश राऊत. धन्यवाद.
अण्णा, येऊ मी?